नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर आजचा हा व्लॉग स्पेशल आहे, कारण आज मी आणि शुभांगीताई सोबत आहोत, ग्रुप नाही आहे. आणि आज आमचा नामकरणाचा सोहळा आहे, तिथे परत रांगोळीची सुद्धा ऑर्डर आहे. तर आम्ही सगळेजण आज दिवसभर सोबत राहणार आहोत दोघीजणी. तर चला मग आता आम्ही निघतोय कार्यक्रमाला. तर आज आमचा कार्यक्रम कुठे आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या आलेल्या आहेत आमच्या मॅडम. वाव, किती छान दिसतोय. तर आम्ही आलो आहोत. आजचं आमचं लोकेशन आहे रामायणा हॉटेल. इथे नामकरणाचा सोहळा आहे, तुम्हाला सांगितलं तसं. आणि शुभांगीताईची रांगोळीही होती इथे अँकरिंग सोबत. तर तुम्हाला रांगोळीही दाखवणार आहे मी. वाव, मस्त गाडी आहे. शुभांगी आर्ट. हे आहे आर्टिस्ट, ही आहे आर्ट आणि ह्या आहेत आमच्या संगीतच्या मॅडम. यांचं हे आहे नातू, मुलगी. आणि अशा प्रकारे आजच्या या कार्यक्रमाला आपण सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण गेम घेणार आहोत, कपल गेम. तर सर्व कपलला आपण बोलवत आहेत आणि या काकांना म्हणलं की तुम्ही तुमच्या मित्रांना बोलवा. तर या काकांनी मस्त माईक घेतला आणि त्यांचे जेवढे फ्रेंड्स होते तेवढ्यांना प्रत्येकाला नावाने बोलवलं आणि सगळ्यांच्या मिसेसही आल्या होत्या. त्यानंतर आपण त्यांचा कॅटवॉक घेतला आणि गाणं मस्त असं बॅकग्राऊंडला लावलं होतं की जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा. मस्त असं कॅटवॉक झालेला आहे. स्टार्टिंगला तर खूप लाजले की आमच्याच्याने होणारच नाही, पण म्हणलं आपल्या आपल्या पार्टनरचा हात धरायचा आणि फक्त सगळ्यांना हाय बाय करत फिरायचं. असं करत त्यांनी मस्त असं कॅटवॉक केला, सरळ गेले आणि परत येतानाही छान त्याने एन्जॉय केलं. त्यांना खूप भारी वाटलं. आणि त्यानंतर परत मी त्यांना प्रश्न केले, उखाणे घ्यायला लावले. दोन्ही कपलनी मस्त प्रत्येक पार्टनरनी उखाणा घेतला, खूप छान वाटलं. अशा प्रकारे गेमची सुरुवात झाली आणि त्यानंतर आजचा सेलिब्रिटी जे आहे त्याची एंट्री घेतली. त्याच्या आईबाबासोबत त्या बाळानेही मस्त एंट्री केली. एकदम इतकी क्यूट मुलगी होती ती की एकदम शांत. प्रत्येक ठिकाणी बाळ खूप रडतं, पण हे बाळ जरा वेगळंच, खूप शांत, कुतूहलाने सगळं तिचं कौतुक बघत होती, एन्जॉय करत होती कार्यक्रम. आणि इथे आत्या, मावशी, काका, दादा, आजी, आजोबा अशा सगळेजण तिच्या स्वागतासाठी आलेले होते. त्यांनीही खूप छान त्यांचाही परफॉर्मन्स होता इथे. तुम्ही बघू शकता तेही किती मस्त असं एन्जॉय करतायत. आणि त्यांच्यासमोर बरोबर बाळ उभं राहिलेलं, म्हणजेच बाळ बसलेलं तिथे होतं आणि तेही बाळाचे आई बाबा ते बघत होते. त्यानंतर लगेच स्टेजवर येऊन बाळाच्या आजी आजोबांनी बाळाच्या आई बाबाला आहेर केला. त्यानंतर आत्याला, असं करत करत सगळ्या पाहुण्यांना आहेर वगैरे झाल्यानंतर आपण काही त्यांचे गेम घेतले, बाळाच्या आईबाबाचे गेम घेतले. त्यानंतर इथे आपण बघू शकता नाव ठेवण्यात येणार आहे. बाळाची स्टेजवर एंट्री झाली, आहेर झाले आणि त्यानंतर बाळाच्या आजीने स्पेशल असा पाळणा तयार केलेला होता, म्हणून ती आजी, बाळाची आजी अशी पाळणा म्हणते. त्यानंतर त्यांच्या मैत्रिणींनीही खूप छान छान असा पाळणा म्हणला. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं रुखवतासारखं मांडलेलं, बाळाचे ड्रेस, चॉकलेट्स वगैरे वगैरे. खूप छान वाटलं, भारी वाटलं. कार्यक्रम खूपच जोरदार मस्त झाला. आणि त्यानंतर बाळाच्या आईचाही परफॉर्मन्स ते होता, तिनेही खूप सुंदर असा डान्स केला तिथे. त्यानंतर बाळाच्या आईबाबाचा एक गेम घेतला, त्या गेममध्ये खूप मज्जा आली त्यांची, मस्त त्यांना छान छान अशी प्रश्न केली, छान छान त्यांनीही उत्तर दिली, मस्त त्यांनीही खूप कार्यक्रम एन्जॉय केलेला आहे. आणि बाळाच्या आजीचं काय म्हणावं तर, आणि अशी सगळ्यांचे पाळणे होत असताना ज्यांच्यासोबत मी आले अशा आमच्या लाडक्या शुभांगी ताईंनी सुद्धा पाळणा म्हणला, खूप छान म्हणला. राम जन्म लाग सखे, त्यांचा आवाज तुम्हाला माहितीच आहे, खूप सुंदर आहे. असं छान आवाजामध्ये त्यांनी पाळणा म्हणला. हा पाळणा मी स्पेशल व्हिडिओ केलेला आहे, हा पण व्हिडिओ मी टाकणार आहे यूट्यूबला. पण या व्लॉगमध्ये एवढंच.
आमचा आता नामकरण सोहळा संपन्न झालेला आहे इथे, <laughs> म्हणजे हा कार्यक्रम संपलेला आहे. आणि आत्ता 5-6 वाजता माझा एक डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे, तिथे अँकरिंग आहे, तर त्याच्यासाठी जायचं आहे. हमारे बॉस ते बिग बॉस बघते, बिग बॉसमध्ये ती तानिया मला खूप आवडते. <laughs> ती म्हणते तिथे याच्यामध्ये मला कुणी तानिया म्हणलेलं आवडत नाही, मला बॉस म्हणलेलं आवडतं.
तर आजचा व्लॉग मी इथे संपवत आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचे, लाईक करायचे, शेअर करायचे आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये.
बॉस, याच्यामध्ये माझी बॅग राहिलेली डिक्कीमध्ये.
तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, see you.
बघा कशा फास्ट फास्ट पळवतात.